तुम्ही फळमाशीपासून परेशान आहे. फळमाशी व मधमाशीमधला फरक काय? फळांमध्ये नुकसान होतं ती म्हणजे फळमाशी, पण मधमाशी ही जगामध्ये चार हजार स्पेसीज आहे फळमाशीच्या. ज्या पिकांना नुकसानदायक करते ते पिकं म्हणजेच जी बॅक्ट्रोसेरा पपई आहे तिची जीवनशैली चाळीस ते पन्नास दिवसाची असते. फळमाशी ही तीन प्रकार विभाजनमध्ये असते. अशी जी फळं असतात खड्डे करतात व फळांना नुकसानदायक असतात, तर ते ॲक्च्युली खड्डे नाही करत. यासाठी काय करावे की जेणेकरून फळमाशीमुळे वेगवेगळ्या पिकांमध्ये तुमचं नुकसान होणार नाही.
त्याला डंक मारते, ते फळ मग व्यवस्थित होत नाही. हे लावल्यानंतर जे आहे ना, आमचं एकही फळ असं बुवा डॅमेज झालेलं आहे असं वाटत नाही आम्हाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाटील बायोटेक चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याला तुमच्या शेतात जर टरबूज, खरबूज, भोपळा, काकडी, कारले, टोमॅटो, सफरचंद, पेरू अशी फळं असतील व आहे व तुम्ही फळमाशीपासून परेशान आहे, तर ही फळमाशी आणि मधमाशी यांच्यातला फरक काय? सर्वात मोठा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला असतो की फळमाशी व मधमाशीमधला फरक काय. तर मित्रांनो, फळमाशी ही आपल्या फळांना अंडी घालून नुकसान करते व जवळजवळ आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत काही फळांमध्ये नुकसान होतं ती म्हणजे फळमाशी. पण मधमाशी ही परागीभवनसाठी एकदम उत्तम असते व तिच्या आपल्याला काही दुष्परिणाम आपल्या पिकावर होत नाही. हा झाला दोघांचा फरक की फळमाशी आणि मधमाशीचा. पण दुसरा प्रश्न म्हणजे फळमाशी जर आहे तर मित्रांनो आपल्याला फक्त फळमाशी माहीत आहे, पण फळमाशीमध्ये बरेच प्रकार आहेत, तर त्यानुसार फळमाशी काय करते? तर सर्वात पहिले आपण सुरू करूया फळमाशी. तर फळमाशी म्हणजे फळांना उपद्रव असणारी माशी म्हणजेच फळमाशी, म्हणजे नुकसानकारक असणारी माशी. तर मित्रांनो, संधिपाद संघातील कीटक वर्गात ही द्विपंखीय असलेली माशी म्हणजेच फळमाशी, जिचे दोन कुलं आहेत, ज्याच्यामध्ये थेप्रिडी आणि ड्रोसोफिलिडी. तर थेप्रिडीमध्ये जवळजवळ बाराशे पेक्षा अधिक फळमाशीच्या बघितल्या जातात. तर त्यात बॅक्ट्रोसेरा ही जी स्पेसिस आहे जी आपल्या फळांना उपद्रवकारक या नुकसानकारक असते, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या माश्या असतात. तर मित्रांनो, जवळजवळ जगामध्ये चार हजार स्पेसिस आहे फळमाशीच्या, त्यापैकी बॅक्ट्रोसेराच्या जवळजवळ बाराशे पैकी बी थेप्रिडीमध्ये पाचशे स्पेसिस ज्या नुसत्या बॅक्ट्रोसेराच्या आहेत की ज्या फळांना उपद्रवकारक असतात. तर आपण बघू शकता तर कुठल्या कुठल्या फळाला कुठल्या कुठली माशी नुकसानकारक असते. तर मित्रांनो, बॅक्ट्रोसेराच्या स्पेसिस जर आपण बघितल्या वेगवेगळ्या प्रकारच्या फळमाशा, तर त्यात बी प्रकार आहेत. जसं बॅक्ट्रोसेरा डॉर्सालिस हे जवळजवळ पन्नास ते सत्तर टक्क्यापर्यंत पिकांमध्ये नुकसान करते. तर ते पिकं आहेत आंबा, पपया, नंतर ॲव्होकॅडो म्हणून एक फळ असतं ते, नंतर बॅक्ट्रोसेरा झोनॅटा आहे ती पीचमध्ये जवळजवळ वीस पंचवीस टक्क्यापर्यंत नुकसान करते. नंतर बॅक्ट्रोसेरा करेक्टा आहे जी पेरूमध्ये जवळजवळ सात ते ऐंशी टक्क्यापर्यंत आपण नुकसान तिचं बघू शकतो. आणि एक शेवटीची जी उपद्रवकारक व सर्वात हानिकारक आपण जिला म्हणतो बॅक्ट्रोसेरा कुकुरबिटे, तर ही जी ज्या पिकांना नुकसानदायक करते ते पिकं म्हणजेच टरबूज, खरबूज, भोपळा, कारले, काकडी व इतर बघू शकता आपण टोमॅटो इत्यादी अशा पिकांना जी जास्तीत जास्त हानिकारक म्हणजे बॅक्ट्रोसेरा डॉर्सा, जी जवळजवळ आपल्या पिकात जर आपण त्याचं योग्य नियोजन नाही केलं तर ती जवळजवळ चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत ती आपलं नुकसान करू शकते. तर मित्रांनो, बाकीच्या फळमाशा आपण बघू शकतो की जसं ॲग्रोलेटस सिंगुलेटस ही फक्त चेरी फळावरच अटॅक करते, ज्या पर्टिक्युलर पिकावाईज काम करतात. जसं दुसरं ॲग्रोलेटस सिंगुलेटा ही चेरी व फळावरच अटॅक करते, दुसरं ॲग्रोलेटस पोमनेला ही सफरचंदावर अटॅक करते, नंतर सेरेटिटिस कॅपिटेटा ही निंबू, द्राक्षे, सफरचंद, नाशपती, कॉफी इत्यादी पिकांवर नुकसानदायी असते. व तुम्ही बघू शकता जी बॅक्ट्रोसेरा पपई आहे ती स्पेशली पपयाला जवळजवळ साठ ते ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान करू शकते. तर मित्रांनो फळमाशी हे तर तुम्ही बघितलं इतर पिकांमध्ये कसं नुकसान करते, पण आपण सविस्तर जाणून घेऊया की फळमाशीचं जीवनशैली किती दिवसाची असते व कशी असते. व व्हिडिओला आतापर्यंत जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडे नवीन नवीन माहिती येत राहील. तर मित्रांनो ही जी फळमाशी आहे तर तुम्ही बघू शकतात की फळमाशी जवळजवळ हिची जीवनशैली चाळीस ते पन्नास दिवसाची असते व त्या जीवनशैलीमध्ये ही चार प्रकारच्या विशेष भागांमध्ये तिची जीवनशैली पूर्ण करते. जसं ज्याला आपण म्हणू शकतो अंडी, डिंब, कोश आणि प्रौढ, या चार प्रकारात तिची जीवनशैली आपण म्हणू शकतो. जसं इंग्लिशमध्ये आपण म्हणू शकतो अंडीला एग्स, लार्वा, प्युपा आणि अडल्ट असे चार फॉर्म असतात. तर मित्रांनो टरबूजाच्या शेतावर आलेलो आहोत, जिथं बघू शकता की तुम्ही फळमाशी आपल्या ट्रॅपमध्ये येऊन कशी अटकलेले आहेत व तिची जीवनशैली कशी असते सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे फळमाशी कशी असते व काय प्रकार असते. तर मित्रांनो फळमाशी ही जवळजवळ सात मिलीमीटर लंबी असते, तीन मिलीमीटर रुंद व तिच्या पंखाची साईज जवळजवळ चौदा मिलीमीटर इतकी लांब असते. फळमाशी ही तीन प्रकार विभाजनमध्ये असते, जसं आपण म्हणू शकतो डोके, वक्ष आणि उदार, हेड, थोरॅक्स आणि ॲबडॉमेन. व जी फळांना नुकसान करते मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशी जी फळं असतात ज्याला जी फळमाशी डंक मारते व फळांना नुकसान करते, जेव्हा जेव्हा फळ पिकण्याच्या अवस्थेमध्ये असतात तेव्हाच अशा पिकांना काकडी, खरबूज, कारलं, भोपळा, टरबूज, खरबूज जेव्हा हे पिकतात जेव्हा यांना पिवळा कलर येतो तेव्हाच या मधमाशा मोस्टली डंक मारतात. तर पिवळा पाण्याचं कारण असं असतं की हा अट्रॅक्ट होतो त्यांना पिवळा कलर, म्हणून आपण सापळ्यांना पण पिवळा कलर वापरतो. मग मित्रांनो यांची जीवनशैली जर बघितली आपण तर चार रूपात मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेली आहे, जशी अंडी, डिंब, कोश आणि प्रौढ. तर आपण बघूया जवळजवळ चाळीस ते पन्नास दिवसाची जीवनशैली कशी असते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जेव्हा या फळमाशा तुमच्या शेवटच्या स्टेजेसमध्ये जेव्हा पिकांवर नुकसान करतात, जेव्हा आपण पिवळापणा म्हणतो फळांना येतो तेव्हा, तर त्या टायमाला त्या अशा खड्डे करतात व फळांना नुकसानदायक असतात. तर ते ॲक्च्युली खड्डे नाही करत, फळांना डंक मारतात व त्या डंक मारण्यामध्ये ते जवळजवळ एक फळमाशी बारा ते पंधरा अंडी घालतील व अंडी घातल्यानंतर ही जी फळमाशी असती या खड्ड्याला ती एक चिकट द्रव्य सोडून, आपण हनीड्यू सिक्रेशन त्याला म्हणू शकतो, सोडून ते खड्डे बुजून घेते आणि हे दिलेले अंडे जवळजवळ चोवीस तासाच्या आत त्या फळामध्ये फुटतात व ते फळामधील आतील रस व गर खायला सुरुवात करतात. तर मित्रांनो पहिल्या दिवसापासून त्यांची ही सुरुवात झाल्यावर जवळजवळ दुसऱ्या ते पाचव्या दिवसापर्यंत आपण म्हणू शकतो की हे मधील जे बी अंडे फुटले आहेत चोवीस तासाच्या आत त्या आडीमध्ये रूपांतर होतात, ज्याला आपण डिंब म्हणतो. आणि हे डिंब जवळजवळ त्या फळाच्या रसला आणि गरला खाऊन त्यांची वाढी मधोमधी एका स्टेजमधनं दुसऱ्या स्टेजमध्ये व दुसऱ्या स्टेजमध्ये तिसऱ्या स्टेजमध्ये जातात. ही आडी जवळजवळ चार ते पाच स्टेजमध्ये जाते मित्रांनो. तर ही चार ते पाच स्टेजमध्ये जाणारी आडी आपली कातडी जी असते काढत जाते व बदलत जाते, जेणेकरून तिची वाढी व रूपांतर बदलत जातं, त्याला आपण म्हणू शकतो मेटामॉर्फोसिस इंग्लिशमध्ये. व नंतर सहाव्या ते आठव्या या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये ती आडी तिचं अन्न खाणं झाल्यानंतर त्या फळाला छिद्र करून जमिनीत पडती व ती जमिनीत पडल्यानंतर कोश अवस्थेत जाते, ज्याला आपण कोशवासी किडा असं पण म्हणू शकतो, ज्याला प्युपल स्टेज म्हणतात इंग्लिशमध्ये. व त्या मातीमध्ये जाऊन ती आपले तीन दिवसाच्या कालावधीमध्ये आपले हाडं, नंतर आपले डोके, आपले पंख, आपले पाय व आपण ज्याला म्हणू शकतो डोके, वक्ष व उदार याच्यात बदलाव करते व ते हाडं वगैरे मोडून ती वेगळ्या स्टेजला, पुढच्या स्टेजला जाते व ती नवव्या दिवसापासून आपण दहाव्या ते पंधराव्या दिवसापासून म्हणू शकतो की ते प्रौढ अवस्थेत येते, ज्याला अडल्ट स्टेज म्हणतात. व जेव्हा ही फळमाशी प्रौढ अवस्थेत येते ती आपलं परत जीवनशैली सुरू करण्यासाठी मित्रांनो ती ताजे फळं बघते, जेणेकरून जे नरम पण असतील व जे साल्टाच्या खाली ती अंडे देऊ शकते. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की फळमाशी कसं काम करते व तिची जीवनशैली कशी असते. तर मित्रांनो तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर ही जीवनशैली वगैरे तुम्हाला कळाली, पण आता पर्याय काय, यासाठी काय करावे की जेणेकरून फळमाशीमुळे वेगवेगळ्या पिकांमध्ये तुमचं नुकसान होणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो पाटील बायोटेक हे तुमच्यासाठी एक दमदार प्रोडक्ट घेऊन आलेले आहे, जे मागील वीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या विश्वासात नंबर वन ठरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो ते प्रोडक्ट म्हणजेच पाटील बायोटेकचं मक्षिकारी. मक्षिकारी हे सापडे या ज्याला आपण कंदील म्हणतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता फुल अवस्था या फुलधारणा अवस्थापासून ज्या शेतकऱ्यांनी चा उपयोग केलेला आहे. तर मित्रांनो सर्वात पहिले जाणून घेऊया, जर हे सापडे लावले नाही तर किती नुकसान होईल, तर तुम्ही या शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे बघू शकता.
नमस्कार, गणेश मारुतराव धनवटे, राहणार जुनोना, तसेच सेलू, जिल्हा वर्धा. मी आपल्या फळमाशीसाठी हे लोकल कंपनीचे ट्रॅप वापरले, पण याचा काही रिझल्ट नाही वाटत, वासही नाही येत, काहीच नाही आणि याच्यात काही पडलंही नाही.
हो.
आता आठ दिवस झाले याला लावून आणि मी हेच ट्रॅप पाटील बायोटेक कंपनीचे दुसऱ्या शेतात लावले, त्याच्यामध्ये अर्ध्या अर्ध्या वाट्या हे भ भरल्या.
याच्यामध्ये दादा आपण जे लोकल कंपनीचे वापरले, तर या लोकल कंपनीचे वापरल्यामुळे नुकसान काय झालं आहे तुमच्या इथे?
अरे याच्यावर पूर्ण फळावर हे झाले आहे, डंक मारले आहे.
डंक मारलेले आहे का?
हे बा.
अ, दादा तुम्हाला लोकल मग जे तुम्ही वापरले मक्षिकारीसाठी, तर याचं नुकसान काय झालं तुमचं?
हं. हे नुकसान झालं आहे, फळ वाया चालली आता. याला कोणी मार्केटात घेत नाही आणि वेलाचे आपण एवढे तोडू शकत नाही, दिसणार नाही तर.
हां. बरोबर.
हे मग मोठे झाल्यावर जेव्हा दिसते तर याची एनर्जी पूर्ण हे फळं खाऊन घेते.
दादा आपण लोकल वापरल्यामुळे तुमचं नुकसान झालं, परंतु तुम्ही दुसऱ्या शेतामध्ये कोणते वापरले मग आता?
पाटील बायोटेकचे वापरले.
हां, तर आता जवळपास तुमचं इथे किती एकरमध्ये लागवड आहे तिकडलं आणि इकडे मिळून?
इथे दोन एकर आहे, तिकडे तीन एकर आहे.
हां. अच्छा, तर तुम्हाला या प्लॉटमध्ये जसंही माहीत पडलं की आता हं.
रिझल्टच नाही मिळाला म्हणून मी इथे आणले मुद्दाम पाहासाठी की त्याच्यात किती पडते.
बरं. ओके.
तर आता अजून इथे दहा पंधरा तेवाले आणून लावून देतो.
तर शेतकरी मित्रांनो पाटील बायोटेकचं हे मक्षिकारी प्रोडक्ट तुम्ही नक्की शेतावर आणा. एक फळमाशी जवळजवळ पंधरा ते वीस फळांना नुकसानदायक असते, तर तुम्ही विचार करू शकता तर इतक्या मोठ्या जर प्लॉट जर मोठा असला पाच सहा एकर तर किती नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो पाटील बायोटेकची जी मक्षिकारी आहे, सापळा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक असा लूर येतो. मक्षिकारीची एक नवीन पॅकिंग आलेली आहे पाटील बायोटेकची, तुम्ही बघू शकता. ही फळमाशीसाठी उत्तम कारीगर प्रोडक्ट म्हणजेच मक्षिकारी पाटील बायोटेकचा. तर त्यात मित्रांनो अशी एक लूर निघेल ज्याला तार बांधलेला आहे व तुम्ही बघू शकता की हा तार जेव्हा आपण ह्या सापड्याच्या सापड्यावर इथं एक छिद्र आहे दिलेलं, त्यातून तुम्ही ही लूर अशी मध्ये लावू शकतात, जेणेकरून ही मध्ये लावली की तो तार तुम्हाला बाहेर काढून घ्यायचा आहे व असा मध्ये बघा लूर तुम्ही बघू शकतात, याच्या आत दिलेली आहे लूर, तुम्ही बघू शकता तो त्यात फळमाशा येऊन अटकलेले आहेत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ही लूर या सापड्यात लावणार तर याचा जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत तुम्हाला याचा फरक दिसेल. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल मित्रांनो की याचा फरक कमी व्हायला लागला आहे तर पाटील बायोटेकची ही स्क्रीनवर जी तुम्हाला बाटली दिसत आहे मक्षिकारी लिक्विड म्हणून, ही तुम्ही या गोळीवर टाकू शकतात, जेणेकरून याचा इफेक्ट परत सुरू होईल व तुमच्या तुम्हाला परत खर्च करण्याची गरज नाही, किंवा जवळील कृषी सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही ही मक्षिकारीची लूर वापस विकत घेऊ शकतात. तर मित्रांनो, प्रति एकर पंधरा सापळे तुम्ही तुमच्या या पिकांना शेतावर लावू शकतात. तर मित्रांनो, इथं ठीक झालं की आपण पंधरा मक्षिकारी सापळे प्रति एकर लावले, पण हे काम कसं करतं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण ही लूर आपल्या या सापड्या या कंदिलामध्ये लावणार, शेतावरच्या नर फळमाशा असतील त्या या सापड्यामध्ये या छिद्राद्वारे मध्ये जातील व त्या त्या गंधात त्या वासामध्ये मंदमुक्त आपण त्याला म्हणू शकतो की त्या अट्रॅक्ट होऊन त्यांची विचारक्षमता कमी होऊन जाते व त्या त्याच्यात अटकून इथं मरून जातात, कारण की त्यांना बाहेर जाण्यासाठी रस्ता सापडत नाही. तर तुम्ही बघू शकतात की ह्या किती स्ट्रॉंग व किती पॉवरफुल असू शकतं. या शेतकरी दादांची प्रतिक्रिया बघू शकतात की ज्यांनी शेतावर त्यांच्या हे सापडे लावले व त्यांना किती फायदा झाला.
तर दादा, तुमचं नाव सांगा.
दत्तूनाथ पाटील.
अ, दादा, हे तुम्ही आपल्या शेतामध्ये काय लावलेलं आहे नेमकं?
हे जी फळमाशी असते ना,
हां, हे पहा, इथं फळमाशा आहेत.
हां, ती फळमाशी कोवळं जे फ फळं असतं त्याला डंक मारते आणि ते फळ मग व्यवस्थित होत नाही, म्हणजे नाही नाही सारखंच होतं ते.
हम्म. कोवळं फळ. बरोबर. बरोबर, खराब होऊन जातं. हम्म.
एक्सपोर्टिंगला ते घेत नाही व्यापारी.
बरोबर.
त्याच्या संरक्षणासाठी हे मक्षकारी ट्रॅप लावले.
ट्रॅप लावलेले. अ, हे मक्षकारी ट्रॅप तुम्ही किती वर्षापासून लावताय?
हे तर आम्ही आठ दहा वर्षापासून वापरतो आहे.
अ, याच्यामध्ये आता किती दिवस झालेत लावून अंदाजे?
दहा दिवस झाले याला लावायला.
बरोबर. याच्यात माशा पण अडकलेल्या आहेत.
हो, भरपूर मासे आले.
अ, एकदम जवळ येऊन दाखवा. अ, इथं तुम्ही पाहू शकता अ, कशा प्रकारे ज्या अ, फळमाशा आहेत, तर अ, फळांना पंक्चर करणारे ज्या माशा आहेत तर ते याच्यामध्ये येऊन अडकले.
<clears throat> हे लावल्यानंतर जे आहे ना, आमचं एकही फळ असं बुवा डॅमेज झालेलं आहे असं वाटत नाही आम्हाला.
हम्म. वाटत नाही, बरोबर. अ, मित्रांनो, बऱ्यापैकी फुलधारणा अवस्थेच्या टायमामध्ये ज्यावेळेस आपल्या अ, पिकाला फुलं लागायला सुरुवात होतात फळ बनण्याच्या अगोदर, तर अशा टायमाला आपल्याला आपल्या शेतामध्ये जे काही मक्षकारी सापळे आहेत तर ते आपल्याला अ, सापळे शेतामध्ये बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या फळमाशा असतात तर त्या फळमाशा त्या ट्रॅपमध्ये येऊन अडकतात आणि जे काही कवळं फळ आपण ज्याला म्हणतो तर त्याला डंक न मारल्यामुळे ते चांगलं आपल्याला झालेलं तिथं पाहायला मिळतं.
हां हां, चांगलं.
तर मित्रांनो, तुमच्या शेतावर आधीच नुकसान न व्हावं म्हणून फुलधारणा जेव्हा सुरू होईल तेव्हाच तुम्ही मग पाटील बायोटेकचे मक्षिकारी हे सापळे शेतावर घेऊन या व नक्की वापरा व तुमची प्रतिक्रिया आम्हालाही कळवा की काय रिझल्ट तुम्हाला मिळाले आहेत. फळमाशी व मधमाशीचा फरक काय आपण जाणून घेतलं, त्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारच्या फळमाशा असतात जे इतर पिकांना नुकसानदायी असतात व त्यानंतर आपण हे पण बघितलं की फळमाशी जवळजवळ जीवनशैली कशी आहे व ती कशी काम करते, त्यानंतर ती शेतावरून कसं डंक मारून अंडी घालतात व आपण हे पण बघितलं की मक्षिकारी जो सापळा आहे तो इन्स्टॉल कसा करायचा शेतावर व त्याचा काय फायदे व कशी फळमाशी येऊन त्यात अटकल. तर मित्रांनो, पाटील बायोटेकचं मक्षिकारी ट्रॅप व लूर तुम्हाला जर जवळील कृषी सेवा केंद्रावर नाही मिळालं तर तुम्ही खालील दिलेल्या वेबसाईटवर ते मागवू शकतात. व पिकाबद्दल कुठलीही समस्या आहे या कुठल्याही पिकाबद्दल शेड्यूल तुम्हाला लागला तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकतात व तुमच्या समस्या बी बारा तासाच्या आत जवळजवळ सोडवल्या जातील.